आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये काल रात्री अतिशय मोठा राडा झालाय. आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला बुक्के लगावले.
त्याने व्हेज थाळी लावले, त्याला म्हणलं चम्मच नाही दिला मला, तर त्याने काय केलं, अंडा करीला जे सर्व केलं तेच चम्मच आणि त्याने माझ्या थाळीत आणून ठेवले. ते स्वतः मी बघितलं. पण आता मी काल जेवलो, नंतर मग संध्याकाळी मी बाहेर जेवलो. मग असं जरा असेल तर आम्ही व्हेज नॉन व्हेज वेगवेगळं तुम्ही कमीत कमी माळकरी वगैरे लोक बघून ते करा ना. नॉन व्हेज तुम्ही जे चम्मचनं सर्व करा त्यांना व्हेजवाल्याला सुद्धा तुम्ही तेच देऊ लागले.
तुम्ही इथे काही जेवण केलंय का? तुम्हाला काय वाटतंय इथलं निकृष्ट दर्जाचं आहे, काही इम्प्रुव्हमेंट?
नाही, जेवण चांगलं आहे, परंतु काल काहीतरी समजा डाळ वगैरे खराब निघाली अशी एक चर्चा आहे. मला काही तेवढं काही माहीत नाही. नाही, चांगलं आहे जेवण वगैरे चांगलं आहे, असं काही नाही, पण एक झालं असेल थोडं लय एखाद्या वेळेस समजा, एवढा विषय एक चर्चेचा, मला काही प्रत्यक्ष माहीत नाही तेवढं, पण एक चर्चेतून मी सांगतोय आपल्याला.
या ठिकाणी आपण पाहिलं तर अजून इथे काल जो मुद्दा विषय घडला त्यानंतर या ठिकाणी इथलं जेवण कशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं आहे की नाही? काका, जेवण चांगलं आहे काय? इथे इम्प्रुव्हमेंटची गरज आहे, सुधारण्याची गरज वाटते?
सध्याला तर मी आता जे जेवण करताय चांगलं वाटतंय ते तर.
काल डाळ शिळी दिली, लोकांच्या जेवणात हे मिळतंय, त्यामुळे तुम्हाला आजचं काय वाटतंय, काही इथे सुधारणा करण्याची गरजेचं आहे?
आता तर मला चांगलं भेटलंय. आता कालचा विषय मला माहीत नाही, कारण काल नव्हतं मी, आजच आलोय मी.
या ठिकाणी आपण बघतोय की इथलं किचन देखील पाहिलं तर काल ज्या पद्धतीची घटना घडली त्यानंतर इथे थोडीफार सुधारणा केली जात असल्याचे थोडंसं चित्र दिसतोय. मात्र हे संपूर्ण कॅन्टीन जर पाहिलं, इथे आमदार असतात, अभ्यागत असतात, त्यांचे भेटण्यासाठी येत असतात, हे सर्व इथे राहत असतात. मात्र या ठिकाणी काल जो प्रकार त्यानंतर आजपासून.
तर यामध्ये आपण पाहिलं कशा प्रकारे आता हे जेवण निकृष्ट आहे असं काही लोकांचं देखील म्हणणं आहे. एकंदरीत काल जो काही प्रकार या ठिकाणी घडलेला होता त्या संदर्भात आम्ही नेमकं नागरिकांचं काय म्हणणं आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.